पण मी तुम्हाला एक आठवण सांगेन मित्रांनो. जेफरसन अमेरिकेच्या घटनाकारांपैकी एक ज्याला मानला जातो, त्या जेफरसनचं एक फार सुंदर वचन मी वाचलं, I never read a newspaper and I am well informed. काय वाक्य आहे बघा, की मी वर्तमानपत्र वाचतच नाही आणि मला सगळं माहिती असतं. याचा अर्थ वर्तमानपत्र जर तुम्हाला इल इन्फॉर्म करत असतील तर ते तुमचं मत बनवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तुमच्या मनात गोंधळ माजवत असतात. कालच आमचं परवा पुण्याला प्रोग्रॅम झाला, त्याच्यात निरगुडकर आणि मी असा संवाद होता मुलाखतीसारखा. तर तिथे मला प्रश्न विचारला की फेक नॅरेटिव्हनी भाजप हरला का? म्हटलं हीच तर गंमत आहे. भाजप लोकसभा निवडणुकीत हरला हा फेक नॅरेटिव्ह नाही आहे. फेक नॅरेटिव्हने भाजप हरला असं नाही, भाजप हरला हा फेक नॅरेटिव्ह आहे. तर त्यांनी मला प्रश्न विचारले की कसं हरला तर दिसतोय, दोनशे चाळीसवर आले, तीनशे तीन होते. म्हटलं हीच तर गंमत असते. त्याला मी डकवर्थ लुईस म्हणतो. क्रिकेटमध्ये डकवर्थ लुईस नावाचा एक शब्द आहे. म्हणजे आधीची टीम खेळून झाली, त्यांनी जे रन्स केले ते आम्हाला करायचे आहेत, मग त्या पन्नास ओव्हरमध्ये करायचं, त्याप्रमाणे नवी पुढची टीम असते ती आपल्या हिशोबात ओव्हरमागे इतक्या अशा पद्धतीत करत असते. आता मध्ये पाऊस पडला तर त्यानंतर जी टीम खेळते त्याचा गुन्हा नाही आहे, पण मग ओव्हर्स कमी करतात आणि आता एवढ्या ओव्हर्समध्ये इतके रन्स करत करत साऊथ आफ्रिकेची एक मॅच चालू होती आणि असा दोन तीनदा पाऊस पडला. साऊथ आफ्रिकेवर अशी पाळी आली की डकवर्थ लुईसनुसार त्यांनी सांगितलं की आता एक बॉलमध्ये छत्तीस रन्स करा. म्हणजे पन्नास ओव्हरची मॅच ही बावीस तेवीस ओव्हर्सवर आणली गेली आणि शेवटी तिसरा पाऊस काय चौथा पाऊस बंद पडल्यानंतर आता म्हणाले एक बॉलवर छत्तीस रन्स करायचे. हा डकवर्थ लुईस. तो तो गावस्कर कॉमेंट्री करत होता, संतापला, म्हणे कुठून काढलं हे, मग तो एक बॉल पण टाकू नका ना, साऊथ आफ्रिका हरला असं जाहीर करा. तर जो डकवर्थ लुईस आहे त्याप्रमाणे तुम्ही विचार केला की तुम्हाला कळेल. मी तुम्हाला आकडे सांगतो मग कळेल. दोन हजार चौदामध्ये एकतीस टक्के मतं भाजपला होती, जागा दोनशे ब्याऐंशी होत्या. एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला अडतीस टक्के मतं होती, जागा तीनशे तीन होत्या. दोन हजार चोवीसमध्ये भाजपची मतं सदतीस टक्के झाली, जागा दोनशे चाळीस झाल्या. भाजप हरला असेल तर सहा टक्के अधिक म्हणून कसा काय हरला? एकतीस टक्क्यावर जर दोनशे ब्याऐंशी जागा होत्या. डकवर्थ लुईस, डकवर्थ लुईस आहे. आणि म्हटलं हे अधिक सोपं करायचं तर आपण पिढ्यानुपिढ्या ऐकत आलेली एक गोष्ट आहे की ते मडकं अर्धच भरलेलं असतं, मग तो कावळा बघतो आता आपली चोच आत जात नाही, मग तो इकड तिकडचे दगड आणून त्याच्यात टाकतो आणि पाण्याची लेवल वर येते. समोरच्या कावळ्याने ममता नावाचा दगड आणून टाकला, अखिलेश नावाचा एक दगड आणून टाकला, पाणी वर आलं. आणि हे लोक हे लोक म्हणाले आपलं मडकं भरलेलं आहे, उदासीन बसले. आणि त्यामुळे सदतीस टक्के असून सुद्धा जागा कमी झाल्या. असो, राजकारणात मी जास्त घुसत नाही, पण एक गोष्ट असे की तुम्ही जे करताय, आता रवींद्र कुल चव्हाणांसारखा कार्यकर्ता आहे, हा काम करतो, पण त्या समाजकारणाचा डंका पिटला गेला नाही. खटाखट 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 खोटं पण विकत घेतलं गेलं. आणि तुम्ही सहा हजार देताय, ते तुम्ही लोकांपर्यंत योग्यरित्या पोहोचवू शकला नाहीत. रोजच्या रोज उठून बारा वर बावीस वर्ष होत आली आता मोदींना शिव्या घालणारे मोदींवर प्रेम करतात का? त्यालाच तर नफरत म्हणतात आणि म्हणतात मी मोहब्बतचं दुकान काढायला लावलोय. अजब आहे. हे ओरडून ओरडून जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मग तुम्ही गोंधळून जाता, तुम्ही गोंधळून जाता. आणि हे आईन्स्टाईनने सांगितलेलं आहे, आईन्स्टाईनने सांगितलेलं आहे. आईन्स्टाईनचं फार सुंदर वचन आहे. तो तो मूर्ख माणूस नेहमी कॉन्फिडंट असतो आणि बुद्धिजीवी कायम कन्फ्यूज असतो. भाजपमध्ये बुद्धिजीवींची संख्या वाढली आहे सध्या. प्रत्येकजण शहाणा आहे. टपरीवर कटिंग चहा पिताना अमित शहा कुठे चुकले? मला मला गेल्या महिन्यात अशाच दरम्यान सत्तावीस अठ्ठावीस जुलैला दिल्लीमध्ये संघाच्या लोकांनी एक सेमिनार भरवला होता. देशभरचे एक शंभर कॉलमिस्ट बोलवले, मी तिथे होतो. आणि तिथे सगळे संघाला पूरक असलेले, भाजपला असलेले, तावा तावात संघाने किंवा बी जे पीने इकोसिस्टीम वगैरे बोलवत होते. मी शांत बसलो. मी पहिल्या दिवशी त्या चर्चेत गेलो नाही, काय नाही, ऐकत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळचं सेशन झालं, दुपारी ते अरुण कुमार म्हणून मला आप कुछ तो बोलिये. म्हणलं मैं सुन रहा हूँ. नाही नाही बोलिये आप. तेव्हा मी त्या सगळ्या लोकांना म्हणालो की आपल्याकडे खारीचा वाटा असा एक शब्द आहे मराठीत. तर मी त्यांना हिंदीत सांगितलं की हो, त्या खारीने आपल्या शेपटीला लागेल तेवढी वाळू त्या रामसेतूमध्ये टाकली वगैरे, त्याचं आपण कौतुक करतो. विचार करा म्हटलं, ती खार आहे, ती जर सेतू कसा बनवावा हे रामाला, हनुमानाला, लक्ष्मणाला, सुग्रीवाला शिकवायला गेली असती तर तिने ते चार कण टाकले नसते. आणि ती काय सांगते, हे रामाला आणि कळलं नसतं तर सेतूच बांधला गेला नसतं, पुढचं रामायणच झालं नसतं. तर आपण इथे जमलेले जे कॉलमिस्ट आहोत, स्तंभलेखक आहोत, त्यांनी एक लक्षात ठेवा, आपण खारी आहोत. संघाने काय करावं हे आपण शिकवायचं नाही. नव्याण्णव वर्ष त्यांनी जर एक संघ संघटना चालवली आहे तर आपल्याला ते काहीतरी चांगलं करतात असं वाटतं म्हणून आपण आलोय ना, मग आपण खारीचा वाटा उचलायचा. परत आपण तिकडे येतो की सचिन तेंडुलकरने बॅटमध्ये घालायला नको होते. आपल्याला जास्त कळतं, त्याला नाही कळत. ही जी मानसिकता आहे त्यातून बाहेर पडावं लागतं. आपण एक चांगलं कार्य चाललंय, आपण त्याच्यात मोठी जबाबदारी उचलू शकत नसू तर आपल्याला जेवढं करता येईल, मी काय करावं, मी काय करावं एवढंच माहीत नसतं प्रत्येकाने दुसऱ्याने. आता आपले माजी मुख्यमंत्री बघा ना, मर्द असाल तर हे करा, तमुक असाल तर तमुक करा. मी काय करणार? मी काहीच करणार नाही, मी घरात बसणार. ऐकतो ना आपण, रोज ऐकतो. कधीतरी बोला ना मी करीन म्हणून, मी काही करणार नाही. हा सगळ्यात मोठा भाग आहे. आणि त्यांना कोणी विचारत पण नाही, अहो तुम्ही काय करणार? मी फेसबुक लाईव्ह करणार. कधीतरी विचारा उलट, कधीतरी विचारा उलट. पत्रकारांची धडाडी बघा किती, की बोबडी वळते हो, त्याला धडाडी म्हणतात आजकाल. समोर योग्य प्रश्न विचारू शकत नाही तुम्ही, कधीतरी उलट. अहो मी साधी गोष्ट सांगतो की राहुल गांधींना एका पत्रकाराने एक प्रश्न विचारावा की तुम्ही जे काय साडेआठ हजार रुपये खटाखट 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 टाकणार होता, बँकेच्या खात्यात टाकणार होता ना, मग ती बँकेची खाती तुमच्या दादीने काढली का? झिरो बॅलन्स अकाउंट तुमच्या पप्पानी काढली का? ती खाती तुमच्या मन मनमोहन चाचाने काढली का? नाही काढली ना, ती मोदींनी काढली.
मोदी हा किती दूरगामी विचार करणारा माणूस आहे बघा, बाकी नालायक आहे. पण राहुल गांधींसाठी त्याने एक काम केलं, कधी चौतीसमध्ये एकोणतीसमध्ये कधीतरी न न राहुल गांधी पंतप्रधान होणार तर त्याला खटाखट पैसे टाकता यावे म्हणून सोळा सतरापासून त्यांनी खाती काढून ठेवले. बाकी कोणासाठी काय केलं नाही, पण राहुल गांधींसाठी तरी एक काम मोदींनी केलंय ना, ते कधी काँग्रेसवाल्यांनी मान्य केलं का? किंवा राहुल गांधींना एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला की तू खात्यात टाकणार ती खाती कोणी काढली, मग आजपर्यंत तुम्ही का काढली नव्हती? जर मोदी काढू शकतो तर तुम्ही का नाही काढली? हे विचारायची अक्कल नाही त्याला पत्रकार म्हणतात मित्रांनो. हे दोन हजार सतरा अठराचा काळ असेल, मी सोलापूरला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मराठा मोर्चे आणि सगळी गडबड होती, त्यामुळे मला बस मिळाली नाही, मी थांबलो होतो. तर तिथले पत्रकार माझ्याकडे आले, काही पत्रकार संघवाले, म्हणाले तुम्ही आमच्याशी वार्तालाप करायला याल का? मी म्हटलं मोकळा बसलोय, तिकडे येऊन बडबडतो. मग तिथे काही उत्साही पत्रकार होते आणि उत्साही अर्थात पुरोगामी असतात, त्यामुळे त्याने विचारलं मला, एवढे ज्येष्ठ आहात तुम्ही, इतकं प्रतिगामी का लिहिता? म्हटलं बाळांनो, मला पुरोगामी प्रतिगामी म्हणजे काय कळत नाही, तुम्ही शिकवाल का मला? तर म्हणा आम्ही काय शिकवणार? म्हटलं नाही, मला तर तुम्ही म्हणता प्रतिगामी, पण मी प्रतिगामी मला कळायला पाहिजे आणि तुम्ही सांगा. म्हणून मी त्यांना एक प्रसंग सांगितला. म्हटलं एकोणीसशे बहात्तरच्या डिसेंबरमध्ये मुंबईच्या नागपाड्यात असलेल्या महाराष्ट्र कॉलेजमध्ये ऑल इंडिया पुसलिम मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचं अधिवेशन होतं आणि तिथे हमीद दलवाईने त्यांच्या मुस्लिम सत्यशोधक मंडळातर्फे ट्रिपल तलाक विरुद्ध मोर्चा काढला होता. मी त्या मोर्चात होतो. म्हटलं आता त्या मोर्चात असल्यामुळे मी पुरोगामी होतो का? कारण माझ्याबरोबर हुसेन दलवाई पण होते, माझ्याबरोबर भालचंद्र मुणगेकर होते. मी आज सुद्धा ट्रिपल तलाक विरुद्ध आहे, ते दोघे आहेत का? मग मी तेव्हा पुरोगामी होतो की प्रतिगामी होतो? आज प्रतिगामी आहे की आज पुरोगामी आहे? ते तेव्हा पुरोगामी होते, आज प्रतिगामी आहे, काय आहे नेमकं? ती मुलं म्हणाले आम्हाला ह्यातलं काही माहिती नाही हो. म्हटलं एक्झॅक्टली, म्हणून तर तुम्ही बुद्धिमान आहात, मी अडाणी आहे. म्हटलं मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, पुण्याच्या त्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये सत्यनारायणच्या पूजेवरून एक वाद झाला होता चार पाच वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी. तर ते कशाला, मग सुप्रियाताई पण पुरोगामी बोलल्या लगेच की तुमचा देव काय तो घरात ठेवा, सार्वजनिक नदागी नको वगैरे. आणि त्याच्यावर चर्चा होती. मी गेलो नव्हतो, पण आपलं तुमचाच डोंबिवलीकर आमचा सच्चिदानंद शेवडेचा मला फोन आला होता, भाई काय भाऊ काय मुद्दा असेल तर द्या. मी त्याला एक मुद्दा दिला म्हटलं, पण त्याला अट घातली होती की शेवटच्या राऊंडमध्ये हे बोलायचं.
घटना अशी होती की एकोणीसशे छप्पन पंचावन्नच्या सुमाराला कधीतरी मुंबईच्या कापड गिरण्या ज्या आहेत त्या कापड गिरण्यामध्ये कामगारांनी सत्यनारायण आतमध्ये गिरणीच्या करायचा हा कामगारांचा हक्क आहे असं कामगार युनियनने आंदोलन केलं. दोन दिवस संप झाला काय तो, आणि शेवटी ती मागणी मान्य झाली. गिरणीच्या आतमध्ये सत्यनारायण करणं हा कामगाराचा अधिकार आहे हे सिद्ध करण्यात आलं आणि ती युनियन कम्युनिस्ट पार्टीची होती. आता गंमत अशी की फर्ग्युसन कॉलेजमधले आजच्या पिढीतले कम्युनिस्ट म्हणतात की नाही, कॉलेजमध्ये ना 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 कामाच्या जागी सत्यनारायण नको. म्हटलं हा किस्सा सांगायचा आणि विचारायचं की ते कम्युनिस्ट बेअक्कल होते की तुम्ही आहात, तुम्ही ठरवा. तुम्ही तत्वज्ञान आणि विचारावर बोलता ना, ठरवा तुम्ही. ते सगळं झाल्यानंतर तो अँकर नंतर सच्चिदानंद शोडेला म्हणाला की अहो हे तुम्ही आधी बोलायला पाहिजे. तो म्हणाला नाही, भाऊंनी दिलेला मुद्दा आहे आणि त्यांनी सांगितलं तो शेवटी सांगायचं. गंमत बघा ना, माहिती नाही त्याच्यावर अधिकारवाणीने बोलणं. मूर्ख नेहमी कॉन्फिडंट असतात. आईन्स्टाईनने म्हटले, भाऊ तोरसेकरने नाही, भाऊ तोरसेकर नाही. पण लक्षात ठेवा मान मित्रांनो, कॉन्फिडन्स कधी कधी चुकीचा असला तरी तो यश देऊन जातो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडे बघायचं असेल तर राहुल गांधी का जिंकले आणि भाजप का मागे पडला याचं उत्तर मिळेल. सगळे बुद्धिजीवी झालेत. मला वाटतं भाजपमध्ये नेते कमी आणि प्रवक्ते जास्त झालेत. म्हणेल तो प्रवक्ता आहे. दुर्दैवाने ही माणसं मागे पडलीत, ही माणसं मागे पडलीत जे समाजकारण करतात आणि समाजकारणातून राजकारण शोधत जातात. कारण समाजकारण हे राजकीय पक्षांसाठी पाळामुळांसारखं असतं. ती पाळंमुळं जोपर्यंत घट्ट रुजवलेली असतात त्याची फळं तुम्हाला अनेक वर्ष येतात. नाकर्तेपणाने काँग्रेसची नासाडी झालेली आहे तरीही काँग्रेस आज गांधीजींच्या काळापासून रुजवलेली जी मुळं पाळं आहेत त्याच्यावर टिकून राहिलेली आहे. तेव्हा कधीही कार्यकर्ता हे एखाद्या पक्षाचं संघटनेची पाळंमुळं असतात, ती जेवढी जपाल, त्यांची जेवढी संगोपन कराल तेवढं तो वाढतं. आणि ती पाळंमुळं म्हणजे रवींद्र चव्हाण असतात. पलीकडे बसलेत आमचे जगन्नाथ पाटील. रवींद्र चव्हाण राजकारणात नव्हते तेव्हा निवडून आलेला माणूस आहे. त्याला पक्ष सोडून जावंसं वाटलं नाही हो, त्याला पाळंमुळं म्हणतात.
अशी माणसं जमिनीखाली गाडून घेतात म्हणून मी त्यांना पाळंमुळं म्हणतो. जेव्हा जगन्नाथ पाटील हे पक्ष उभा करतात आणि पुढे आलेलं पानं फुलं एखादी शाखा रवींद्र चव्हाण बघून आपण बघतो, जगन्नाथ पाटील विसरायचा नसतो. नुसती फुलं फळं पानं बघून चालत नाही, तर खाली गाडली गेलेली आणि स्वतःला गाडून घेणारी मुळं जी असतात ती महत्त्वाची असतात. आणि जेव्हा अशा झाडांच्या फांद्या पसरतात त्याच्यावर पक्षी येऊन बसतात, घरटं करतात, एजन्सीत येतात, मार्केटिंग करतात. ते जे पक्षी येऊन तात्पुरते बसलेत ना, ते ओसाड झाले की पळून जातात. हे विसरायचं नसतं. चौदापासून चोवीसपर्यंत भाजपचं यश पानं फुलं फळं बघून अनेक एजन्सीज, अनेक मार्केटिंग कंपन्या येऊन बसल्या. भाजप पाळंमुळं विसरलं. चोवीसच्या पराभवाचं विश्लेषण मित्रांनो ते आहे. राजकारण ज्या वेळेला जमिनीत घट्ट रोवून बसलेल्या समाजकारणाला विसरतं, तिथे वृक्ष कोरडा पडायला लागतो, सुका पडायला लागतो, त्याची काय ती पतझड सुरू होते. मला असं वाटतं की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका जिंकणं अवघड नाही, पण जिंकण्यासाठी शरद पवार पण व्हावं लागतं. पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळे सहकारी सोडून गेले, माणूस एकटा झुंजला. लक्षात घ्या. आपल्या प्रतिस्पर्ध्याकडून पण शिकता आलं पाहिजे, प्रतिस्पर्ध्याकडून पण शिकता आलं पाहिजे. शरद पवारांना मी सतत टीका करत करत असतो, पण त्यांचे गुण आहेत ते पण तुम्हाला ओळखता आणि सांगता आलं पाहिजे. आज चिंता आहे भाजपमध्ये, विधानसभेचं काय, विधानसभेचं काय. चौऱ्याऐंशीच्या वयात शरद पवार व्याधीग्रस्त असूनसुद्धा ज्या प्रकारे झुंजले त्यातली चांगली गोष्ट उचलता आली पाहिजे आपल्याला, चांगली गोष्ट उचलता आली. आणि मित्रांनो, एक गोष्ट असते, एक गोष्ट असते की अहमदाबादला त्या काही ते स्टेडियम आहे तिथे लिमिटेड ओव्हर्सची मॅच फायनल भारत हरला, तेव्हा जर कपाळाला हात लावून तो रोहित आणि काय ते विराट कोहली बसले असते तर ट्वेंटी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकू शकले नसते. हे टप्पे येत असतात.
पण तो खेळाडू तो खेळाडू त्यावेळेला खेळा खेळणं आवश्यक असतं आणि तोच खेळला पाहिजे. बाकीचा लॉजिस्टिक सपोर्ट असतो, थेरपिस्ट असतो, आणखी कोण मसाजिस्ट असतो वगैरे वगैरे, पण ते मॅच लढत नाहीत. मॅच खेळाडूला लढावी लागते. हे जर भाजपने या लक्षात घेतलं तर अवघड नाही आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की अशी माणसं वाढवा. हे फक्त डोंबिवलीत नको, अनेक ठिकाणी न्या. तर पक्ष, आणि त्या इथलेच नाही, काँग्रेसमध्ये असलेले चांगले असो, कुठल्याही पक्षातले राष्ट्रहितासाठी झटणारे, लढणारे कार्यकर्ते उभे राहिले पाहिजे. मला त्या संघाच्या त्या बैठकीमध्ये फार सुंदर मोहन भागवतांशी आणि माझी इंटरॅक्शन झाली. ते म्हणाले, भाजप हा आमचा काही उद्दिष्ट नाही आहे, आमचं राष्ट्रहित आणि राष्ट्रचरित्र निर्माण हे काम आहे. तेव्हा काँग्रेस आहे की कोण नाही, राष्ट्र हे महत्त्वाचं असतं. जर भाजप राष्ट्रासाठी उभा राहत असेल तर त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि अनेकांची तक्रार आहे, म्हणून जाता जाता थोडीशी गंमत सांगून हे करतो की अजितदादांचं निवडणूक चिन्ह घडी आहे, घड्याळ. त्याची जाहिरात सगळी होती, ती न बघता तुम्ही त्यांना बरोबर घेतलेत. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. गफलत तिथे होते मित्रांनो. एवढ्यावर थांबतो. नमस्कार.